थंडीमध्ये भरपूर पालेभाज्या येतात आणि पालेभाज्या खाणं हे शरीराच्या दृष्टीने अतिशय चांगलं आहे. आज आपण बनवतोय तांदूळजाची palebhaji. आम्ही या भाजीला तांदूळजा बोलतो. तुम्ही कुठल्या नावाने संबोधतात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकदम कवळा असा तांदूळजा मला आज मिळाला, तर याचीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. कवळा असल्यामुळे मी देठं आणि पानं हे दोन्ही खरडून घेतली. पण समजा याची देठं जर खूप जास्त जाड असतील किंवा जून असतील तर फक्त वरची पानं माझं काढून घ्या. आता palebhaji म्हटलं की धुणं हे आलंच. palebhaji ही कायम स्वच्छ पाण्याखाली धुणंसुद्धा गरजेचं आहे. 1 ते 2 वेळा पाण्याखाली स्वच्छपैकी तिला धुवून घ्या. आमच्या घरी आठवड्यातून कमीत कमी 3 वेळा आम्ही palebhaji खातो. palebhaji कायम जर दुपारच्या जेवणात खाल्ली तर शरीरासाठी अतिशय चांगली असते. संध्याकाळी palebhaji खाल्ली तर खूप वेळा ॲसिडिटी आणि गॅस होतो. आमच्या घरी साधारणपणे आम्ही दुपारच्या लंचमध्ये palebhaji खातो. मी या रेसिपीसाठी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि 4 ते 5 मोठे लसूण घेतलेले आहेत. तुम्ही प्रमाण अंदाजाने कमी जास्त करू शकता. आमच्या घरी ज्या पद्धतीने भाजी केली जाते तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. लसूणसुद्धा मी एकदम बारीक केलेला आहे. फक्त 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण जेव्हा palebhaji शिजते ही खूप जास्त वाटते. जशी जशी ती शिजत जाते त्याचं प्रमाण हे कमी होत जातं. पालेभाजीसुद्धा चिरून घेतलेली आहे. तांदूळाची भाजी खायला अतिशय चविष्ट आहे. त्याच्यामुळे घेताना कवळा तांदूळजा जर घेतला तर भाजी याची अप्रतिम होते. पालेभाज्या जर लोखंडी कढई किंवा लोखंडी तव्यावरती केल्यात तर त्याची चव अजून छान येते. आता एक माझ्याकडे लोखंडी तवा आहे, त्याच्यावरती 3 टेबलस्पून मी तेल घेतले. सुरुवातीला फक्त लसूण घातलेला आहे. इथे लसूण हलका रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि कांदा घातलेला आहे. सगळं छान परतून घेऊया आणि मग त्यामध्ये चिरलेली palebhaji घ्यायची आहे. palebhaji ही पटकन शिजते. साधारणतः 10 मिनिटं मंद आचेवरती palebhaji ही सहज शिजते. त्यामुळे घेताना जर palebhaji छान कवळी असेल ना तर त्याची चवसुद्धा अप्रतिम येते. तांदूळामध्ये भरपूर प्रथिनं, आयर्न आणि फायबर आहे, त्यामुळे आठवड्यातून एकदा ते दोनदा खायला काहीच हरकत नाही आहे. सुरुवातीला फास्ट गॅसवरती भाजी परतून घेतलेली आहे. भाजी पाणी सोडते. थोडीशी भाजी शिजून झाली की मग यामध्ये कायम मीठ घाला. त्याच्यामुळे काय होतं, मिठाचं हे परफेक्ट प्रमाण आपल्याला कळतं. वाफेवरती एक 5 मिनटं शिजून घेतलेली आहे. मी कायम पालेभाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालते. शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे मस्त भाजायचे आहेत आणि मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. हे शेंगदाण्याचं कूट पालेभाजीची चव अजून जास्त वाढवतं.
2 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. भाजी जेव्हा पूर्णपणे शिजून झाली, इथे मी ओला नारळसुद्धा घातलेला आहे. ओला नारळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला. तयार झाली आहे अप्रतिम चवीची अशी तांदूळजाची भाजी. जर तुम्हाला आमच्या मराठी खाद्यजत्राचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.